भागलेला चांदोबा. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. उन्हाने पोळलेल्या प्रदेशातून गाडी चालली होती. डब्या डब्यातून माणसं दाटीवाटीने बसलेली होती. अपुऱ्या जागेत आंबलेली अंग तिरकी करत होती आणि पुन्हा सारखी करत होती. डुलकी आल्यामुळे कोणाचा झोक कोणाच्या अंगावर जात होता. कोणी ढोपरावर ठेवलेल्या मुंडाशाने घामेजलेला चेहरा पुसत होता. घटाघटा पाणी पिताना एकाच्या घशातला गोळा सारखा फडफडल्यासारखा वर खाली होत होता. पुरुषांचे चेहरे कोळपले होते, घामाने चिकट झाले होते. बायकांचे मलूल झाले होते, केस भुरभुरे झाले होते. खिडक्यांमधून उन्हाची तिरीप येत होती. गरम वाऱ्याचे लोळ धुळीसकट आत घुसत होते. स्टेशनवरचे कावळे मोसंबीच्या ओल्या चोथ्याकरिता भांडत होते. बैलांच्या तोंडातून गळणारा फेस खात होते. त्या गर्दीत अनेकांप्रमाणे ती देखील बसली होती, अवघडलेल्या अंगाने. तान्हं मूल तिच्या पदराखाली होतं. त्याचे पायच फक्त दिसत होते. मधूनच ते किरकिरायचं, अंग ताठ करून पाय झाडायचं. मग ती त्याला थोपटायची, जोजवायची. ताठलेलं अंग सैल सोडून ते गुंगीत पडायचं. जवळच तिला चिकटून तिच्या दोन आवळ्या जावळ्या मुली बसल्या होत्या. काळ्या बेंद्र्या, झिडझिडलेल्या. दोन बोटांची चिंचोळी कपाळपट्टी, शेंड्याजवळ जरा उचललेलं नकटं नाक, रुंद जिवणी, हनुवटी जवळजवळ नाहीच असं रूप होतं दोघींचं. एक जरा मोठी होती, दुसरी अंमळ लहान होती. एकीचा वर्ण थोडा उजळ तर दुसरीचा काहीसा सावळा. एकीच्या अंगावर दोन मुठी मांस होतं तर दुसरीच्या तेही नव्हतं. सावळी जरा तरतरीत होती. या दुसरीचा बावळटपणा तिच्या पिचपिच्या डोळ्यांमधून ताबडतोब दिसायचा. जरा सरून बसायला लोकांनी चारदा सांगितल्यामुळे दोघींनाही बसायला जागाच राहिली नव्हती. बाकाच्या कडेला टेकून दोघीही उभ्याच होत्या. पण आपल्याला होणाऱ्या त्रासाची त्यांना पर्वा नव्हती. आपण गाडीत बसून प्रवास करत आहोत याचं दोघींनाही अप्रूप वाटत होतं. डोळ्यात लुकलुकणाऱ्या कुतूहलाने त्या दोघीजणी सगळीकडे भिरीभिरी पाहत होत्या. एकमेकींच्या कानात काहीतरी कुजबुजत होत्या. समोरच त्या मुलींचे वडील बसल्या बसल्या झोपले होते. त्यांनी एक पाय बाकावर घेतला होता आणि डोकं मागे टेकवून ठेवलं होतं. त्यांच्या निबर चेहऱ्यावर घाम लकाकत होता. झोपेत त्यांचं तोंड अर्धवट उघडं पडलं होतं, त्यामुळे त्यांचा आधीच भांडखोर दिसणारा चेहरा अधिकच भांडखोर वाटत होता. त्यांच्या शेजारचा मनुष्य अंग चोरून आणि अधिकच अवघडून बसला होता. मामेसासूने नाशकाहून धाडलेला पाणी प्यायचा तांब्या अर्धवट कलंडून पायगाती उभा होता.
सासरी जाताना माहेरून घेतलेली ट्रंक नीटनेटकी बाकाखाली सरकवलेली होती. सासरची सासूबाईंनी दिलेली ट्रंक कडी मोडल्यामुळे सुंभाने बांधलेली होती आणि म्हणून ती बाकाखाली सरकली नव्हती. पाय ठेवायच्या जागेतच तिला अडचण करून ठेवलं होतं. वळकटी वर चढवली होती आणि तिच्यात बाजूने खुपसलेलं दुपटं खाली लोंबत होतं. ह्या संसाराची अधिष्ठात्री देवता कोपऱ्यात खिडकीजवळ बसली होती. पंचवीशीच्या आतलंच तिचं वय होतं आणि दिसायची तर अगदीच पोरसौदा. हाडापेरातला शरीरयष्टीतला कोवळेपणा अजून तसाच होता. मन अजून तसंच निर्मळ आणि साधं होतं आणि हे सगळं आता असंच राहायचं होतं. तिच्या जीवनाची कळी कोणा निष्काळजी वाटसरूने उमलायच्या आधीच खुडली होती आणि आता ती कधीच फुलणार नव्हती. तारुण्याचा उन्माद, प्रौढतेचं पूर्णत्व आणि प्रगल्भता ह्या अवस्था तिच्या जीवनात कधी येणारच नव्हत्या. अनुभवांची संपन्नता तिच्या जीवनाला कधीच प्राप्त होणार नव्हती. कष्टाचे आणि दगदगीचे दारिद्र्यच तिच्या वाट्याला यायचे होते. अशीच जरा टवटवीत राहून ती सुकून जाणार होती. हिंदू स्त्रीच्या पातिव्रत्याचा हा बहुमोल वारसा होता. अपुऱ्या वाढीची खुजी अशी ती होती. तीन मुलांच्या आईला साजेल असं विटक्या रंगाचं पातळ नेसली होती आणि तिनं अंगभर पदर घेतला होता. नवऱ्यासमोर म्हणून ती खांदे पाडून बसली होती. मांडीवर घेतलेल्या मुलाच्या सोयीकरिता म्हणून ती पाठीतून वाकली होती. असं तासन तास वाकडं राहायची त्या पाठीला आता सवयच झाली होती. नव्हे, ती आता सोयीस्करपणे वाकडीच झाली होती. त्यामुळे ती अगदी दीनवाणी दिसत होती. तिच्या तारुण्याच्या खुणा पदराआडून जरासुद्धा दिसत नव्हत्या. तिचा चेहरा शरीरासारखाच कृश होता. तिचे गाल अगदी निपटलेले होते. शरीरात रक्त नसल्यामुळे येणारा फटफटीतपणा तिच्या चेहऱ्यावर आलेला होता. तिचे केस निर्जीव विगलित झालेले होते आणि मुलाने मुठीत धरून उसकल्यामुळे त्यांचा एक फराटा गालावर ओढला गेला होता. पाय अपुरा जमिनीवर टेकून तिनं त्या तान्ह्या मुलाला सावरलं होतं आणि मधून मधून ते तिच्या अंगातला उरला सुरला जीवनरस शोषत होतं. अरुंद कपाळपट्टीच्या त्या नकट्या मुली बाकाला रेलून उभ्या होत्या. लुकलुकत्या डोळ्यांनी इकडं तिकडं पाहत होत्या. मधूनच हातांच्या आडून एकमेकींच्या कानात कुलकुलत होत्या. तेवढ्यात धाकटीचं लक्ष एका माणसाच्या मुंडाशाच्या सुटलेल्या टोकाकडे गेलं. ते टोक कानशिलावर लोंबत होतं. सगळं तोंड वासून तिनं म्हटलं, अय्या, आणि मग तोंडावर हात ठेवला. मोठी तिचा खांदा हलवत म्हणाली, काय ग?
धाकटीनं खुण्यानं सांगितलं, तिकडे बघ. पण मोठीच्या कुठं पाहायचं ते ध्यानात आलं नाही. तेव्हा सांगू का असा एक लांब मुरका मारून धाकटीने हाताआडून मोठीच्या कानात काय ते सांगितलं. मग मोठीने त्या सुटलेल्या टोकाकडे पाहिलं आणि भला मोठा अय्या करून आपल्या तोंडावर हात ठेवला. हाताआडून ती धाकटीच्या कानात काहीतरी कुजबुजली. आंबट चिंच खाल्ल्यासारखं तोंड करून त्या दोघी हसल्या, डोक्याला डोकं लावून, हातांचा आडोसा करून. तेवढ्यात त्यांच्या आईच्या रिकाम्या मनानं त्यांचं हे हसणं टिपलं. आपल्या लहान खोऱ्या हाताने मोठ्या मुलीचा खांदा हलवत ती म्हणाली, काय ग? मोठीने धाकटीला विचारलं, सांगू का ग? धाकटी म्हणाली, हम्म, आणि खू खू करून हसली. मग मोठी ही अर्थात तशीच हसली आणि आईचा खांद्यावरचा हात काढून टाकत म्हणाली, हम्म. त्या दोघी आपल्या आईला धाकट्या आणि काहीशा अडाणी बहिणीप्रमाणे वागवत. असं वागण्यापासून मिळणारं दुष्ट सुख त्यांच्या आयुष्यात फार महत्वाचं होतं. त्यांच्या आईला वाईट वाटलं. आपण अडाणी, आपल्याला कोणी गुपितात घेत नाही म्हणून तिला वाईट वाटलं. मुलींचे खांदे हलवून तिनं विनवण्या केल्या, सांग ना ग, सांग ना ग. मुली आपसात खुसखुसू हसल्या. मग चिडकेपणाने आपला कोता आवाज चढवून आई म्हणाली, हे ग काय, मला का सांगत नाही तुम्ही? पण तेवढ्यात मुलींच्या वडिलांनी मानेची चाळवाचाळव केली. त्रासिकपणाने नाका बुडून हात हलवला. त्यामुळे ती भीतीने दबली. डोळ्यात जीव आणून मुलींच्या वडिलांकडे पाहू लागली. मुली पण दबकल्या आणि वडील जेव्हा पुन्हा झोपी गेले तेव्हा सगळ्यांनी एकमेकांकडे पाहून सुटकेचे हास्य केले. आणि मग त्या दुष्ट मुली, ओ कशी चिरली, अशा अर्थाने आईपुढे बोटं नाचवीत आपसात हसल्या. ती बिचारी वरमली आणि मग एकदम रागावून तिनं जवळच्या मुलीला चिमटा काढला. मोठ्याने भोकाड पसरावं की नाही ह्यावर मुलीनं विचार केला. त्यामुळे वडील जागे होऊन आईवर वसकन ओरडले असते, पण कदाचित तिच्याही एखादी कानफटात मिळाली असती. आणि हा विचार मनात येताच त्या भीतीनेच ती रडली नाही. मात्र आपल्यावर फार मोठा अन्याय झाल्यासारखा तिने चेहरा केला आणि करंगळी हलवून आईशी कट्टी केली. धाकटीनं पण तसंच केलं. आई गाल फुगवून काहीतरी पुटपुटली आणि झटक्याने मान वळवून खिडकीबाहेर बघू लागली.
बाळपण संपतं न संपतं तोच तिचं लग्न झालं होतं. लग्न झाल्यावर तिला बरोबरीच्या नात्यानं कधीच कोणी वागवलं नव्हतं. नवरा तिला कधी लहान पोराप्रमाणे तर कधी नोकराप्रमाणे वागवत असे. तसा तो वाईट नव्हता, अर्थात तसं कोण वाईट असतं म्हणा, पण बराचसा स्वार्थी आणि हेकट होता. ती आपल्यासारखी प्रौढ विचारशील आहे हे कबूल करणं त्याला आवडत नसे. आणि लग्न होतं न होतं तोच पोरवडा तिच्या मागे लागला होता. मुलांमध्येच सारखं तिचं वावरणं असे. त्यांच्या मनातलंच तिला समजून घ्यावं लागे. आपल्या मनातलं त्यांनाच सांगण्याचा प्रसंग येई. आणि त्यांचे वडील तिला पोराप्रमाणे वागवीत म्हणून ती मुलं देखील तिच्याशी बरोबरीच्या नात्यानेच वागत. नव्हे, तिला आपल्याहून जरा कमीच लेखत. ह्यामुळे मोठेपणी देखील ती पोराप्रमाणेच वागे. भातुकली खेळावी तसा पोरांशी भांडत तंडत मोठ्यांना घाबरत आपला संसार करी. म्हातारी उडून जावी तशी ती छोटी घटना दूर जात भूतकाळाच्या बोगद्यात अदृश्य झाली. पुन्हा मुलींचे लुकलुकणारे डोळे खाद्य शोधू लागले, भिंतीवर टपून बसलेल्या पालीप्रमाणे. एवढ्यात त्यांच्या वडिलांची मागे टेकलेली मान पुढे झुकली आणि पुढे झुकतच राहिली. त्या मानेचं आता काय होणार ह्या भीतीने मुली भेदरून घाबरून गेल्या. त्यांची आई देखील घाबरली. टक लावून त्या सगळ्या त्या झुकलेल्या मानेकडे पाहू लागल्या. अभावितपणे धाकटीने मोठीच्या खांद्याला धरले. मोठीने आईच्या मांडीवरचं पातळ मुठीत घट्ट पकडलं. एका चमत्कारिक सहानुभूतीने त्या झुकणाऱ्या मानेबरोबर त्यांच्याही माना आपोआप काहीशा झुकल्या. त्यातली धाकटी जरा धिटुकली होती. आपला हात वडिलांच्या मांडीकडे नेत ती म्हणाली, अण्णा, अण्णा. पण तो हात मांडीपर्यंत पोचलाच नाही. तिचा आवाज अण्णांना ऐकू जाण्या इतका मोठा झालाच नाही. ती झुकलेली मान तशीच झुकत राहिली. तेवढ्यात आईच्या मांडीवरच्या बाळानं आपलं अंग ताठ केलं आणि तो मोठ्यानं किंचाळला. मुलींनी घाबरून त्याचे पाय पकडले आणि त्यांची आई पुन्हा त्याला कुशीत वळवण्याचा प्रयत्न करू लागली. त्याला थोपटू लागली. बरेच आपल्या स्तनाची बोची त्याच्या तोंडात कोंबू लागली. पण आपलं अंग तसंच ताठ ठेवून बाळ किंचाळतच राहिलं. मुलींचे वडील जागे झाले. त्यांची आई खांदे अधिकच पाडून मुलावर वाकून त्याचे रडणे लपवण्याचा प्रयत्न करू लागली. मुली कावऱ्या बावऱ्या झाल्या. पण वडील रागवले नाहीत. बायकोशी आणि मुलांशी बोलताना जो एक कडक आवाज ते काढीत त्या आवाजात ते म्हणाले, काय ग, काय झालं त्याला रडायला? मारलं बिरलंस की काय?
मी कशाला मारू त्याला? मुलांच्या वडिलांना ऐकू जाणार नाही, पण जाणवेल एवढ्या आवाजात ती म्हणाली. आ? काय म्हणालीस? मोठ्यानं बोलत जा बुवा, तुम्ही मोठ्यानं बोलत जा. वर्गातल्या शेवटच्या बाकावर बसणाऱ्या ढ मुलाची थट्टा करताना ते ज्या ढबीने बोलत त्याच आवाजात म्हणाले. वडील अशा आवाजात बोलले म्हणजे हसायला मुभा असते हे मुलींना माहीत होतं, म्हणून त्या हसल्या. राग गिळत त्यांची आई त्रस्त आवाजात म्हणाली, त्याला उकडलं असेल म्हणून रडतोय तो. एवढ्यात पदर बाजूला करून बाळानं टोकं डोकं बाहेर काढलं होतं. त्याला ते म्हणाले, काय रे, उकडतंय का तुला? उकडणारच, सारखी मोळी पदराखाली घेऊन बसलीयस त्याला. वारा कसे ला वारा कसा लागणार त्याला? आ? पुन्हा पुन्हा असं बोलून बायकोची चूक त्यांनी तिच्या मनावर बिंबवली, ठसवली, डागली. मुलींना आईची चूक पटली आणि त्यांच्या आईलाही पटली. गाडीत मुलांना वारा लागू देऊ नये असं जेव्हा तिच्या मामे सासूबाईंनी सांगितलं होतं तेव्हा ते तिला पटलं होतं. आता तिच्या मुलांच्या वडिलांनी असं म्हटल्यावर तिला हेही पटलं. मोठ्या माणसांनी सांगितलेली कुठलीही गोष्ट तिला पटत असे. दोघांनी दोन निरनिराळ्या गोष्टी सांगितल्या तर नंतर सांगितलेली गोष्ट खरी असं तिला वाटत राही. खरं खोटं ठरवायचा प्रयत्न ती कधी करतच नसे. तेवढी बुद्धी आपल्याजवळ नाही हे त्या प्रांजळ स्त्रीला केव्हाच पटलं होतं. मुलांच्या वडिलांनी बाळाला उचलून घेतलं. मुलगा आणि पुन्हा दोन मुलींच्या पाठीवरचा, म्हणून तो त्यांचा जरा जास्तच लाडका होता. त्यांनी आपल्या धोत्राच्या सोग्यानं त्याचं घामेजलेलं तोंड पुसलं आणि खिडकीशी त्याला उभं केलं. खिडकीच्या गजावर हात आपटून तो जेव्हा खेळू लागला तेव्हा वडील म्हणाले, आता पहा कसा खेळतोय तो, आता नाही तो कुठं रडत. त्याला गप्प करण्याची ही युक्ती त्याच्या आईला माहीत नव्हती असं नव्हे, पण कोणी सांगितल्याशिवाय स्वतःहून असं काही करायची तिला सवयच राहिली नव्हती. ती इतकं बांधलेलं जीवन जगलेली होती की आपल्या मुलांना आपण मोकळं सोडावं हे तिला जमतच नसे. ती आणि त्या मुली अपूर्वाईनं बाळाचं होणारं हे कौतुक पाहत होत्या. त्याच्या वडिलांनी त्याचं कौतुक केल्यावर त्यांच्याही मनात त्याच्याविषयी कौतुकाची भावना उमटली. मोठ्या मुलीनं हात पसरून बाळाला आपल्याकडे बोलवलं तेव्हा त्याने अंग घुसळून नाही असं म्हटलं. धाकट्या मुलीने तर त्याला हातच घातला तेव्हा तो किंचाळला. तशी तिला एक प्रेमळ चापटी मारून वडील म्हणाले, आता का रडवते आहेस त्याला?
मुली हसल्या आणि त्यांच्या आईला वाटलं की आपणही असाच काहीतरी द्वाडपणा करावा आणि मुलांच्या वडिलांनी आपल्याला अशीच खुसखुशीत चापटी मारावी. पण असं कधी व्हायचंच नाही हे तिला माहीत होतं. म्हणून विशेष वैषम्य वाटू न देता तिने पाय मोकळे सोडले. आंबलेलं अंग सैल सोडलं. अंगावरचा पदर नीट केला. केसावरून दोन्ही हात फिरवले. खुटखुटीतपणे ती खिडकीबाहेर पाहत बसली. मजेत पाय हलवू लागली. इतका मोकळेपणा तिला क्वचितच अनुभवायला मिळत असे. घडी घडी ती पोरांच्या उस्तवारीत अगदी बांधली जात असे. त्यामुळे तिला हलकं वाटलं. लहानपणी मैत्रिणींबरोबर झोपाळ्यावर बसून उंच उंच झोके घेत असताना अनुभवलेल्या आनंदाचं तिला स्मरण झालं असावं. कारण तेव्हा म्हटलेल्या गाण्यातली एक ओळ तिला आठवली. आता थंड होऊ लागलेल्या वाऱ्याच्या झुळकेबरोबर तिनं ती सोडून दिली. कोवळ्या वयातल्या सुखाची आठवण बरोबर घेऊन आलेली ती गाण्याची ओळ वाऱ्याच्या झुळकेबरोबर कुठं गेली असेल बरं? धन्यवाद.